डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाच्या वतीने दीक्षाभूमी परिसरामध्ये बसविण्याकरिता मागील महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीला निवेदन देण्यात आलं होतं. दीक्षाभूमी परिसरामध्ये माता रमाईची प्रतिमा बसविण्याची परवानगी देण्यात आली. त्याची परिपूर्णता म्हणून डॉक्टर बाबासाहेब स्मारक समितीचे मुख्य सचिव डॉक्टर सुधीर फुलझेले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाची मागणी मोठ्या हर्षाने मान्य केली. लवकरात लवकर भव्य अशी शोभणारी मातोश्री रमाबाई आंबेडकर यांची प्रतिमा दीक्षाभूमीमध्ये उभारण्यात येईल अशी त्यांनी जाहीर माहिती अभियान पदाधिकाऱ्यांसोबत बोलताना दिली.
आणि तुमचंही अभिनंदन की तुम्ही हा विषय परत उचलून धरला आणि हा आम्ही पैसाही डिसाईड केलेला आहे आणि तुमच्या मागणीनुसार आम्ही हे कोरडं परत बसवूच. फक्त मला वेळ द्या, ती जागा निश्चित करायसाठी.
बिलकुल सर, बिलकुल बिलकुल.
हमारे जो मांगनी थी वो यहाँ पे आज पूर्ण हो रही है और ये सभी को अभिनंदन और बहुत ही अच्छी बात है कि ये जो हमने जो हमारा ठराव था उस पर जल्दी से जल्दी विचार करके उस पर अमल हो रहा है. ये हमारे लिए बहुत ही अभिनंदनीय बात है.
अभियानाच्या वतीने डॉक्टर सुधीर फुलझेले यांना पुष्पगुच्छ देऊन व मिठाई वाटून त्यांच्या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. सोबतच मातोश्री रमाई यांची प्रतिमा भेटवस्तू म्हणून देण्यात आली.
आज गेल्या अनेक वर्षापासून दीक्षाभूमी इथे एक अशी दडलेली वस्तू होती, दडलेली गोष्ट होती, जे सर्वांना वाटत होती पण दिसत नव्हती, सर्वांना हवीसी होती पण काय पाहिजे ते माहीत नव्हतं. ती परिपूर्तता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाने पूर्ण केली. 31 ऑगस्ट 2022ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाच्या सर्व टीमनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीला निवेदन दिलेलं होतं की मातोश्री रमाबाई आंबेडकर यांचा पुतळा दीक्षाभूमीमध्ये बसावी आणि त्याच माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाने अनेक उपक्रम राबवले. त्यामध्ये आम्हाला अनेक माध्यमातून, आम्ही अनेक माध्यमापर्यंत गेलो नाही, कारण की आम्ही फक्त आमची गोष्ट आमच्या माध्यमातच म्हणजे बौद्धिस्ट माध्यमानुसार आमच्या समाजापर्यंत पोहोचवली. स्वाक्षरी अभियानसुद्धा आम्ही राबवलं आणि आज त्याचं फलित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीने रमाबाई आंबेडकर यांचा पुतळा दीक्षाभूमी बसवण्याचे कबूल केले.
याकरिता उपस्थित असलेले अभियान प्रमुख जगदीश शिंदे नागपूर, सचिव रवींद्र कांबळे यवतमाळ, उपप्रमुख पपिता मनोहरे धामणगाव रेल्वे, सुनील शिंदे जिल्हाप्रमुख यवतमाळ, मार्गदर्शक प्राध्यापक इंदू नारनवरे नागपूर, मृदुलता हेरोंडे जिल्हा संघटक अमरावती, पद्माकर वहिले नागपूर, लेखनदास नारनवरे, शंभरकर सर, शेख उमेर बोमले आदी अभियान पदाधिकारी उपस्थित होते. दीक्षाभूमी नागपूर येथून विदर्भ न्यूजकरिता बंडू आठवले यांचा हा वृत्तांत.